स्वप्नात रंग भरताना भाग 48. लेखिका pihu shirke, शब्दसखी. चला निघायचं का आता? शुभम गाडीत बसत म्हणाला. तसे सगळेजण एक सेल्फी घेऊन गाडीत बसले. त्यांचा प्रवास आता सुरू झाला होता. पण या प्रवासात भरपूर काय होणार होतं याची मात्र त्यांना कल्पना नव्हती. आता पुढे. सगळ्यात आधी सगळे रामटेकला गेले. तिथे असणाऱ्या राम मंदिरात दर्शन घेऊन सगळ्यांनी आपापले मस्त फोटो काढले. तिथूनच काही अंतरावर असणाऱ्या कर्पूर बाहुली म्हणून 1200 वर्ष जुने असणाऱ्या मंदिरात गेले. कर्पूर म्हणजे कापूर आणि बाहुली म्हणजे पाण्याची टाकी. लोक असे बोलायचे की या पाण्याला कापूरचा वास येतो, त्यामुळे आधीच्या काळातले लोक याचा वापर औषध म्हणून करायचे. हे मंदिर चामुंडा, भैरवी, इंगलज, काली, रणचंडी आणि कपूरता या सहा देवींना समर्पित आहे. रुही सगळ्यांना माहिती देत म्हणाली. अरे वा, खूपच मस्त आहे हे मंदिर. मंदिराच्या मागे असणाऱ्या झाडांमुळे तर खूपच सुंदर वाटत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा ना, आता उन्हाळा जवळ आला आहे तरीही इथं इतकं पाणी आणि हिरवंगार वातावरण आहे. शुभ्रा समोर बघत म्हणाली. वातावरणात चांगलाच गारवा जाणवत होता. त्यामुळे बराच वेळ घालवला सगळ्यांनी तिथे. मस्त फोटो वगैरे काढून सगळे तिथेच सोबत आणलेला खाऊ खात बसले होते. खूपच मस्त वाटत आहे, इथून जाऊच वाटत नाही. अभि म्हणाला. हो ना बोलतच सगळ्यांनी अभिच्या बोलण्याला दुजोरा दिला. पण जावं तर लागेलच ना, अजून भरपूर फिरायचं आहे आपल्याला. किती टाईम असंच बसून राहणार आहे आपण इथे? साक्षी म्हणाली. वहिनी, इथे नागपूरमध्ये वॉटरपार्क आहे ना मोठं? शुभ्रा काहीतरी आठवत रुहीला म्हणाली. हो आहे ना, फन अँड फूड. साक्षी म्हणाली. मग आपण फक्त आता 11च वाजत आले आहेत तर मला असं वाटतं आपण वॉटरपार्कमध्ये जाऊ. शुभ्रा म्हणाली. गुड आयडिया, वॉटरपार्कलाच जाऊ आपण. असंही या धावपळीच्या जीवनात असा आनंद घ्यायचा राहतोच. खूप दिवस झाले मला पण वॉटरपार्कमध्ये जाऊन. समीर म्हणाला. सगळ्यांनासुद्धा वॉटरपार्कमध्ये जाण्याचा ऑप्शन आवडला. असंही बाहेर वातावरण गरमच होतं, त्यामुळे सगळ्यांनी वॉटरपार्कमध्ये जाणंच निवडलं. खूपच मोठं आणि स्वच्छ असं वॉटरपार्क होतं ते. सगळ्यांनी खूपच जास्त एन्जॉय केला.
मोठे असूनही आज सगळे लहान होऊन पाण्यामध्ये खेळत होते. साक्षी आणि शुभ्रानी तर खूपच जास्त एन्जॉय केला होता. एकमेकांच्या अंगावर पाणी उडवताना त्यांना तर खूपच मज्जा आली. 5च्या नंतर सगळे पाण्यातून बाहेर आले तेव्हा कुठे त्यांना भुकेची जाणीव झाली. खेळण्याच्या नादात त्यांनी दिवसभर काहीच खाल्लं नव्हतं. बाहेर येऊन सगळ्यांनी आधी जेवण केलं. जेवण झाल्यानंतर सगळेजण वाकी वुड्ससाठी निघाले. वाकी वुड्सला त्यांचा नाईट कॅम्प होता. तिथे मस्त टेंट होते. त्याच्यासमोरच त्यांना जेवणासाठी लाकडाच्या टेबलची बैठी सोय केली होती. सूर्यास्ताची वेळ जवळ आल्यामुळे वातावरण सगळं तांबूस झालं होतं. रात्री आलेल्या चिकनवर सगळ्यांनी मस्तपैकी ताव मारला. मजामस्ती करून सगळे आज दमल्यामुळे लवकरच झोपी गेले. पण रुही मात्र जागीच होती. परवा हे सगळे मुंबईला परत जाण्यासाठी निघणार होते. आपले मित्र गेल्यावर आपण पुन्हा एकटे पडणार. शुभमसुद्धा आपल्याला घेऊन जाणार नाही. मग आपण तरी कशाला जायचं? जिथं प्रेमच नाही तिथे राहून काय करायचं? उगाच आपल्यामुळे कुणाला त्रास नको. विचार करतच रुही उठून टेंटबाहेर आली. बाहेर मस्त थंड हवा होती. त्यामुळे तिला मस्त गारगार वाटत होतं. विचार करतच रुही पुढे पुढे चालत निघाली. समोर असणाऱ्या झाडांमध्ये रुही कधी शिरली हे रुहीला समजलंच नाही. अचानक शुभमला जाग आली. टेंटला असणाऱ्या छोट्या खिडकीतून शुभमचं लक्ष बाहेर गेलं तर रुहीच्या टेंटचा दरवाजा उघडाच होता. शुभम लगेच बाहेर आला. त्याने रुहीच्या टेंटमध्ये बघितलं तर तिथे कोणीच नव्हतं. रुही बाथरूमला गेली असेल म्हणून शुभमने तिकडे जाऊन तिला आवाज दिला तर रुही तिथेसुद्धा नव्हती. आजूबाजूला शुभमनी नजर टाकली तर रुही तिकडेसुद्धा नव्हती. आता मात्र शुभम घाबरला होता. शुभमचं लक्ष समोर असणाऱ्या झाडांकडे गेलं. रुही इकडं तर नसेल गेली ना? बोलतच शुभम झाडांकडे निघाला. बरंच पुढे येऊन पण रुही दिसत नव्हती शुभमला. त्यामुळे शुभम आता खूपच घाबरला होता. आपल्यापासून कोणीतरी खूप लांब जातंय अशी फिलिंग शुभमला होत होती. रुही, रुही, शुभम जोरात रुहीला आवाज देत होता. रुहीच्या कानावर हलकासा शुभमचा आवाज पडला.
तसं तिने आजूबाजूला बघितलं तर स्वतःला इतक्या अंधारात या जंगलात बघून रुही खूप घाबरली. तिला काय करू, कुठून माघारी जाऊ काहीच कळत नव्हतं. रुही! पुन्हा एकदा शुभमचा आवाज आला. अहो! रुहीने कसातरी शुभमला आवाज दिला. रुहीचा आवाज ऐकून शुभमच्या जीवात जीव आला. आवाज आला त्या दिशेने शुभम निघाला. चालता चालता शुभम रुहीला आवाज देतच निघाला होता. थोडं पुढे गेल्यावर शुभमला रुही दिसली. तसं शुभम पळतच रुहीजवळ गेला. रुही भीतीमुळे थरथर कापत होती. डोळ्यातून पाणी सुरूच होतं. शुभमला बघून रुही काही बोलणारच की शुभमने रुहीच्या जोरात कानाखाली मारली. रुही तर गोंधळून शुभमकडे एकटक बघत होती. शुभमने जोरात रुहीला मिठी मारली आणि रडायला लागला. काय गरज होती तुला एकटीला इकडे यायची? रात्र बघ किती झाली आहे. तुला काय झालं असतं तर मी काय केलं असतं? एकदा हा तरी विचार करायचास ना. माझा तरी विचार करायचा होता. तू इकडे आल्यापासून मी कसा जगतोय तुला काय माहीत? तुझ्याशिवाय मी नाही राहू शकत रुही. प्लीज परत असं करू नको. I love you Ruhi. Please मुंबईला परत चल. मी खरंच प्रेम करायला लागलो होतो तुझ्यावर. पण मला समजलं नाही. तू जेव्हा निघून आली तेव्हा मला समजलं तुझ्याशिवाय मी अपूर्ण आहे. प्लीज एक चान्स देशील का मला? प्लीज. डोळ्यात पाणी आणून शुभम बोलत होता. रुहीसुद्धा आता खूप रडत होती. पण हे अश्रू आनंदाचे होते आज. सांग ना, देशील का एक चान्स मला? आपल्या नात्याला? रुहीचा चेहरा ओंजळीत घेऊन शुभम बोलत होता. हम्म. रुही रडतच म्हणाली.
हॅलो.
चल जायचं का आता झोपायला की इथंच थांबायचं आहे?
हां.
तिला मिठीत घेऊनच शुभम म्हणाला.
हां, बोला ना.
चला. रुही हलकीच हसत म्हणाली.
हं.
दोघं टेंटजवळ आले आणि एकमेकांना बाय बोलून आपल्या टेंटमध्ये झोपायला गेले.
नाही, डिझाईन वगैरे कंप्लीट केलं आहे का? फक्त ते बेसिक करून गेले हां.
टेंटमध्ये आल्यावर रुही खूपच जास्त खुश होती.
हं,
तिला काय करू असं झालं होतं. आज ती तिचं प्रेम जे जिंकली होती.
हं,
पण अचानक रुहीला आठवलं, लोणावळ्यात शुभम असंच बोलला होता आपल्याला.
हं, हं,
पण सकाळी त्याला काहीच आठवलं नव्हतं आणि आज पण शुभमने थोडी का होईना ड्रिंक केलीच होती.
हं, हं.
त्यामुळे आत्तापर्यंत खुशीत असणारा रुहीचा चेहरा आत्ता मात्र उदास झाला होता.
दोन्ही पण लावू शकतो. बट काय कोटेशन वगैरे आधी मला फायनल पाठवा ना.
क्रमशः.
डिझाईन कसं आलं आहे काय.
रुही अंधारात हरवलेली. शुभम तिला वेड्यासारखं शोधत असताना त्याला उमजतं की रुहीशिवाय तो अपूर्ण आहे. रात्रभरातील हा भावनिक क्षण दोघांचं नातं बदलून टाकतो.
हां, नव्हतं का पण तुम्हाला ते गेले होते आणि काही प्रॉब्लेम नाही माहिती.
पण सकाळी शुभमला सगळं आठवेल का? की पुन्हा एकदा रुहीचं मन तुटणार? पाहण्यासाठी वाचत रहा स्वप्नात रंग भरताना.
चालेल, तरी पहा काय त्यांचं का चेक करा आणि मग मला व्हॉट्सअप करा.
स्टोरी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.